चुपके चुपके प्यार करो यारो, दिल भर के प्यार करो यारो, कोई आड़ आया तो उसे आड़वा करो यारो, लेकिन प्यार मत भूलो यारो, मेरी प्यारी जयू I love you. मी माझ्या जयश्रीला माझ्या अंतर्मनात आणि मेंदूमध्ये ठेवलंय. जयश्रीबद्दलच्या ह्या सगळ्या फिलिंग्स माझ्या नाही आहेत बरं. मुळात ह्या जयश्री आहेत कोण, तर त्या आहेत जयश्री गुणरत्न सदावर्ते. थोडक्यात जयश्रीबद्दलच्या या सगळ्या फिलिंग्स आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंच्या.
I love you. Jai Shri, I love you.
खरं तर गुणरत्न सदावर्ते म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर येतो तो काळा चष्मा, काळा कोट, माईक पार ओला होईपर्यंत मोठ्यानं बोलणं, न जुळणाऱ्या शायऱ्यांची जुळवाजुळव करून म्हणणं. थोडक्यात राज्यातील लोकांनी सदावर्तेंचा कायमच रौद्रावतार पाहिलाय. बरं, बायको ही नवऱ्याच्या सोबत कायम असतेच असं आपण म्हणतो, तसंच काही सदावर्तेंच्या बाबतीत सुद्धा नेहमी दिसतं. उलट सदावर्तेंच्या बाबतीत हे जरा जास्तच ठळकपणे दिसतं. म्हणजे प्रत्येक बाईट देताना सदावर्तेंच्या शेजारी मान हलवण्यामुळे ज्या अँटीना म्हणून सतत ट्रोल होतात त्या जयश्री सदावर्ते देखील सदावर्तेंची एक ओळखच झालेल्या आहेत. मिस्टर आणि मिसेस सदावर्तेंची जोडी तशी आता गावातल्या पारावरच्या पोरांसकट म्हाताऱ्यांना सुद्धा चांगलीच माहिती झाली आहे. पण तुम्हाला या सदावर्ते जोडीच्या प्रेमाची गोष्ट माहिती आहे का? सदावर्तेंच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल माहिती आहे का? जयश्री यांनी सदावर्तेंचा रागात शर्ट फाडलेला याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? नसेल माहिती तर मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंच्या प्रेमाच्या गोष्टीबद्दलचा हा व्हिडिओ नक्की पहा. गुणरत्न सदावर्ते नांदेडमधील प्रभातनगरचे. बरं, ते वकील होण्याआधी दातांचे डॉक्टर होते, म्हणजे त्यांनी BDS ची पदवी सुद्धा घेतली आहे. BDSच्या पदवीनंतर विधी महाविद्यालयातून सदावर्तेंनी कायद्याचं शिक्षण घेतलं होतं. आता पाहू जयश्री पाटलांबद्दल. जयश्री पाटील या मूळच्या आहेत माहूरच्या. महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी नांदेडमध्ये घेतलं. महाविद्यालयीन शिक्षणानंतर जयश्री सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयामध्ये शिक्षणासाठी गेल्या आणि याच कॉलेजमधून सदावर्ते आणि जयश्री यांची 1997 पासून जोडी जमली. याच कॉलेजमधून सदावर्तेंची Love Story सुरू झाली. तसं तर सदावर्तेंनी ज्या कॉलेजमधून BDS ची पदवी घेतलेली होती त्या कॉलेजच्या शेजारचंच कॉलेज म्हणजे बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय. त्यामुळे सदावर्ते जेव्हा BDSचं शिक्षण घेत होते तेव्हा सुद्धा ते जयश्री यांना ओळखत होतेच. पण खऱ्या प्रेमाची सुरुवात झाली ती विधी महाविद्यालयातूनच. असं म्हणतात या जोडीनं कॉलेजमध्ये असतानाच अनेक आंदोलनांमध्ये सहभाग घेतलेला होता. कधी सदावर्ते प्राध्यापकांशी झालेल्या वादामुळे कॉलेजमध्ये चर्चेत आले होते, तर कधी जयश्री या एका पुस्तकावर घेतलेल्या आक्षेपावरून केलेल्या पहिल्या आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये चर्चेत आल्या होत्या. बरं, सदावर्ते आणि जयश्री यांच्या प्रेमाचे साक्षीदार अजंठा वेरूळची लेणी असल्याचं स्वतः सदावर्तेंनी अनेकदा सांगितलंय.
कॉलेजमध्ये असताना म्हणे सदावर्ते घरच्यांना कॉलेजला सुट्टी नाही असं सांगून जयश्रींना अजंठा वेरूळच्या लेण्यांमध्ये भेटायला जात होते. मग काय, तिथूनच या दोघांच्या प्रेमाच्या गाडीला किक मिळाली. आधी खूप चांगले मित्र आणि त्यानंतर डेट्स, अनेक शहरांमध्ये सोबतचा प्रवास, नंतर हा प्रवास कॉन्ट्रॅक्टवरच्या लग्नापर्यंत येऊन पोहोचला. सदावर्तेंच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची सुद्धा त्यावेळी जोरदार चर्चा रंगलेली होती असं लोक सांगतात. त्यावेळी 2007 मध्ये सदावर्ते आणि जयश्री यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं रितसर आमंत्रण दिलेलं होतं. पण या दोघांच्या सुद्धा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला त्यावेळी चांगला विरोध झाला होता. या दोघांच्या लग्नाविरोधात मोर्चे सुद्धा निघालेले होते. सदावर्तेंच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवर म्हणे मुंबई विद्यापीठामध्ये चर्चासत्र सुद्धा भरवण्यात आलेलं. बरं, त्यात सदावर्तेंचं लग्न आंतरजातीय असल्याचं सुद्धा लोक म्हणतात. पण सदावर्तेंच्या जवळचे लोक मात्र सदावर्ते आणि जयश्री या एकाच समाजातून येतात असं सांगतात. आता सदावर्तेंच्या ज्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला सर्वाधिक विरोध झाला होता ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नक्की कसं असतंय ते पण एकदा बघू. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे करार विवाह. हा विवाह विशिष्ट अटी आणि शर्तींसह केला जातो. उदाहरणार्थ एका विशिष्ट काळासाठी, म्हणजे समजा एका वर्षासाठी लग्न करायचं, त्या एका वर्षापुरतंच नवरा बायको हे नातं असतं. त्या वर्षात दोघांचे सुद्धा विचार पटले, दोघांनाही एकमेकांसोबत संसार करावा वाटला तरच पुढे ते स्वतःचा संसार कंटिन्यू ठेवतात. जर भांडणं होत असतील, विचार जुळत नसतील तर एका वर्षानंतर ते दोघे एकमेकांचे नवरा बायको नसतात. ते एका वर्षानंतर वेगळे होऊ शकतात आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत सुद्धा संसार करू शकतात. आता याला म्हणतात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. आता अशा लग्नाची पद्धत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अजून तरी तितकी जास्त प्रमाणात रुजलेली नाहीये, पण हेच जगावेगळं लग्न सदावर्तेंनी केलं. हा, आता सदावर्तेंनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं? जर दोघांचं सुद्धा कॉलेजपासूनचं प्रेम होतं तर लग्नाचा हा असा प्रयोग त्यांनी का केला असावा हा प्रश्न मला सुद्धा पडलेला. पण एका मुलाखतीमध्ये सदावर्तेंच्या बायकोने म्हणजे जयश्री पाटलांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं हे सांगताना त्या म्हणाल्या होत्या, मला आधीपासूनच कायद्याच्या कचाट्यात अडकायला आवडत नाही. माझ्यामुळे इतरांना, माझ्या घरच्यांना किंवा गुणरत्न यांना त्रास होईल असं मला नको होतं. आमचं लग्न झालं आणि कदाचित आमचं पटलंच नाही तर घटस्फोट घेण्यासाठी 10 ते 15 वर्ष घालवायचे का, असा मी विचार केला होता. त्यामुळेच मी अगोदरपासूनच नियोजन केलं. मी म्हटलं की आपण एका वर्षासाठी लग्न करून बघू, जमलं तर ठीक आहे, नाही जमलं तर आपण आपल्या मार्गाने जाऊ. तर हे होतं जयश्री यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यामागचं कारण. खरं तर 2007 मध्ये झालेलं सदावर्तेंचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लोक विसरलेले सुद्धा होते, पण बिग बॉसच्या सीझन 18 मध्ये जेव्हा सदावर्ते गेले तेव्हापासून त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची चर्चा पुन्हा सुरू झाली होती. बिग बॉसमध्ये असताना सदावर्तेंनी पहिल्याच आठवड्यात कॅमेऱ्यांसमोर I love you Jayashree, मला तुझी आठवण येतेय असं म्हणत त्यांचं आणखी एक वेगळं रूप लोकांना दाखवलं होतं. कॉलेजमधून सुरू झालेला सदावर्ते दाम्पत्याचा प्रेमाचा प्रवास नंतर मुंबईपर्यंत आला आणि सदावर्ते जोडी जेव्हा मुंबईत आली तेव्हाच ते अधिक चर्चेत येत गेले.
मराठा आरक्षण विरोधी याचिका, अनिल देशमुख खंडणी प्रकरण, ST आंदोलन या आणि अशा अनेक केसेसमुळे सदावर्ते जोडी चांगली चर्चेत राहिली. गुणरत्न सदावर्तेंना लोकांनी अनेकदा एवढं ट्रोल केलं, पण अशा सुद्धा वेळेत जयश्री पाटील सदावर्तेंसोबत नेहमी उभ्या होत्या. जयश्री पाटील एकदा असं सुद्धा म्हणाल्या होत्या की माझा गुणरत्न हा लाख गुणरत्नाची बरोबरी करतो, मी तर म्हणते की त्याच्यासारखं कोणीही नाही, मी त्याच्यावर खूप प्रेम करते. बरं, एरवी सर्वांना आपल्या शब्दांनी ढोसलणारे सदावर्ते हे जयश्री यांच्या वडिलांना मात्र खूप घाबरतात. जयश्रीचे वडील हे सटक्या आणि गरम डोक्याचे आहेत असं सुद्धा स्वतः सदावर्तेंनी अनेकदा वृत्तमाध्यमांमध्ये सांगितलंय. पण सासरे कितीही कडक असले तरी सदावर्तेंनी मात्र एकदा जयश्रींना भेटण्यासाठी अचानक जयश्रींच्या घरी एंट्री घेतली होती. सदावर्तेंच्या या एंट्रीनंतर जयश्री यांना त्यांच्या वडिलांनी आधी करिअरवर प्रेम करा आणि नंतर लग्न करा असा सल्ला सुद्धा दिलेला होता. बरं, सदावर्तेंनी प्रेमासाठी एवढंच केलं होतं असं नाही, तर सदावर्तेंनी जयश्रींसाठी रंगपंचमीच्या दिवशी सदावर्ते पोलिसांच्या ताब्यात सुद्धा गेलेले होते. बरं, जयश्री आणि सदावर्तेंच्या प्रेमाचा आणखी एक किस्सा म्हणजे जयश्री एकदा त्यांच्या गावी जायला निघाल्या होत्या. जायच्या आधी त्यांनी सदावर्तेंना भेटायला बोलावलं होतं, पण सदावर्ते जयश्री यांना भेटायला न जाता कपडे खरेदीसाठी गेले. त्यावेळी जयश्रींनी सदावर्ते ज्या दुकानात कपडे घ्यायला गेले होते त्या दुकानात जाऊन थेट रागामध्ये सदावर्तेंचा शर्टच फाडला होता. अहो, प्रेम यालाच तर म्हणतात, एकमेकांबद्दल पजेसिव्ह असलंच पाहिजे की. म्हणजे हे माझं म्हणणं तर आहेच, पण जयश्री ताईंचं सुद्धा हेच म्हणणं आहे. अशा प्रकारे प्रेमाचे थोडे थोडे क्षण एकत्र करत या सदावर्ते दाम्पत्याच्या लग्नाला आता 18 वर्ष होत आली आहेत. शेवटी कुणीतरी म्हटलंच आहे, प्यार किया तो डरना क्या. अशा पद्धतीनं सदावर्तेंच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पासूनचा प्रवास आता झेन बेबीच्या लंडनच्या शिक्षणापर्यंत जाऊन पोहोचलाय. तुम्हाला सदावर्ते दाम्पत्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.